हुपरीत उमेदवारी अर्जांचा वर्षाव, शहरात शक्ती प्रदर्शनाचा धडाकेबाज दणका. चांदीसारख्या उजळ तेजाची ओळख असलेल्या हुपरी शहरात नगरपरिषद निवडणुकीच्या उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस अक्षरशः राजकीय उत्सव ठरला. शहरभर ढोलताशांच्या नादात, फटाक्यांच्या आवाजात आणि प्रचंड उत्साहाच्या वातावरणात इच्छुक उमेदवारांनी आपली ताकद दाखवत अर्ज दाखल केले. भाजप, शिवसेना, एकनाथ शिंदे गट, आर पी I, Rashtrawadi Jansurajya पक्ष आणि मित्रपक्षांच्या संयुक्त भव्य रॅल्या संपूर्ण हुपरीत डोळे दिपवणारा शक्तीप्रदर्शन सोहळा ठरल्या. आमदार डॉक्टर राहुल आवाडे आणि प्रकाश अण्णा आवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली हा राजकीय महापूर आणखी प्रभावी झाला. नगराध्यक्ष पदासाठी एक आणि नगरसेवकांसाठी तब्बल सोळा अर्ज भरून या महायुतीने अनेक दिग्गजांना स्पष्ट राजकीय संदेश दिला. शहरात जशी चांदीचा दर वाढतोय, तशीच इच्छुक उमेदवारांची संख्या देखील प्रचंड वेगाने वाढल्याची चर्चा चहूबाजूंनी रंगली. सतरा नोव्हेंबर हा अर्जाचा अखेरचा दिवस असल्याने नगरपरिषद आवारात प्रचंड गर्दी उसळली होती. अनेक नवखे, अपक्ष आणि पडद्यामागील दावेदार आज मैदानात उतरल्याने रंगलेल्या राजकीय स्पर्धेने वातावरण तापवले. श्री अंबाबाईचे आशीर्वाद घेऊन निघालेल्या उमेदवारांच्या रॅल्या शहरभर जल्लोषात फिरल्या आणि थेट नगरपरिषद कार्यालयात एकत्रित झाल्या. शहराचा नकाशाच बदलून टाकणाऱ्या या निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी तब्बल आठ उमेदवार तर नगरसेवक पदासाठी तब्बल एकशे पाच अर्ज दाखल झाले आहेत. हुपरीच्या राजकारणात ही निवडणूक वेगळी रंगणार हे आजच्या दणदणीत शक्तीप्रदर्शनावरून स्पष्ट झाले आहे. शहरात आता एकच चर्चा, हुपरीत सत्ता कोणाच्या हातात जाणार? कोल्हापूर बुलेटिनसह प्रतिनिधी प्रतिकराज निंबाळकर.